नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बाळकृष्णाचा ड्रेस कसा शिवायचा. मला एका ताईंची रिक्वेस्ट आली होती, म्हणजे कमेंट्स आली होती की ताई बाळकृष्णाचा ड्रेस कसा शिवायचा ते दाखवा म्हणून. तर त्यासाठीच मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण बघा. आणि अगदी म्हणजे छोट्याशा कापडापासून बनवलेला आहे आणि फक्त एकच आपल्याला आयताकृती कपडा लागणार आहे. अगदी छोट्याशा कापडापासूनच आपण खूप सुंदर असा हा ड्रेस बनवलेला आहे. तर व्हिडिओ प्लीज पूर्ण बघा, युजफुल वाटला आवडला तर लाईक पण करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, ड्रेस कसा घालायचा ते मी तुम्हाला दाखवते. तर बघा, अशा पद्धतीने आपण हा ड्रेस घालून घेतलेला आहे. हा एक्स्ट्राचा पार्ट आहे तो आपण बॅक साईडनेच ठेवून देत आहोत, ठीक आहे. आणि ह्या खालच्या साईडने अशी ही आपल्याला धोती वरती घ्यायची आहे, ठीक आहे. आणि या साईडने पण आणि पुढच्या साईडने आपल्याला ही जी काय धोतीची ती गाठ बांधून घ्यायची आहे इथे, आणि बॅक साईडने आपली अशा पद्धतीने दिसणार आहे. तर मी इथे गाठ बांधून घेत आहे. व्यवस्थित साडी गाठ बांधून घ्यायची, तुम्ही फुल पण बांधू शकता. आणि एक्स्ट्राची जी काही नाडी असेल ते आपण मध्ये लोटून देऊया, ठीक आहे. तर बघा, फ्रंटच्या पार्टने अशा पद्धतीने दिसणार आहे आपला आणि बॅक साईडने तो अशा पद्धतीने त्याचा लुक आलेला आहे, ठीक आहे. म्हणजे धोती टाईप आपला हा ड्रेस शिवून रेडी झालेला आहे. तर बघा, खूप सुंदर अशा ह्या चुन्या पण दिसत आहे आपल्या बॅक साईडने आणि फ्रंट साईडने आपला हा ड्रेस अशा पद्धतीने दिसणार आहे. तर मैत्रिणींनो, मी इथे कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि सरळच पट्टी आहे, ठीक आहे. आणि सरळच पट्टीपासून अतिशय सुंदर धोती टाईप आपण ही बाळकृष्णाचा ड्रेस बघत आहोत. तर याची रुंदी घेतलेली आहे मी साडेतीन इंच, ठीक आहे. आणि लांबी घेतलेली आहे वीस पॉईंट पाच इंच म्हणजे साडेवीस इंच, ठीक आहे. आता हा जो काही कपडा आहे तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि ह्या बाजूने आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. अगदी सोपी पद्धत आहे बाळकृष्णाचा ड्रेस शिवण्याची, ठीक आहे. तर चला आता आपण अशा पद्धतीने याच्यावरती या बाजूने स्टिच करून घेऊया. मैत्रिणींनो, एवढे एकाच कापडापासून आपण हा बाळकृष्णाचा ड्रेस शिवत आहोत आणि अगदी सोपी पद्धत आहे. तर चला आता आपण इकडच्या साईडने स्टिच करून घेत आहोत. तर मैत्रिणींनो, अगदी सोप्या पद्धतीने दाखवत आहे मी तुम्हाला. तुम्ही पहिल्यांदा जरी हा ड्रेस शिवत असाल तरी पण तुम्ही नक्कीच शिवू शकता.
तर बघा अशा पद्धतीने आपण फोल्ड करून एका साईडने स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो भाग आहे तो म्हणजे फोल्ड करून घ्यायचा आहे घडी लांबीनुसार. ठीक आहे, लांबीनुसार घडी करून घेतल्याच्या नंतर आपल्याला वरतून इथे साडेचार इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी चॉकने मार्क करत आहे पण ते दिसत नाही, त्यामुळे मी इथे कैचीने पण कट देऊन घेत आहे. म्हणजे मागच्या आणि पुढच्या दोन्ही पण भागाला आपल्याला इथे साडेचार इंचावरती मार्क करून घ्यायचे आहे. ठीक आहे, एकदम जवळून पण दाखवत आहे मी तुम्हाला, दोन्ही साईडने साडेचार इंचावरती मार्क केले आहे. आता जिथपर्यंत साडेचार इंच आहे तिथपर्यंतच आपल्याला अशा चुन्या पाडून घ्यायच्या आहे. तुमच्या जितक्या चुन्या येतील तितक्या तुम्ही इथे पाडून घेऊ शकता. ठीक आहे, तर बघा अगदी व्यवस्थित दाखवत आहे मी तुम्हाला कळण्यासाठी. दुसऱ्या साईडने पण आपण अशाच पद्धतीने चुन्या पाडून घेणार आहोत. ठीक आहे, तर चला आता आपण या चुन्या पाडून घेत आहोत. तर माझ्या इथे तीन चुन्या म्हणजे मिळ पडलेल्या आहेत. तुमच्या जितक्या चुन्या पडतील तेवढ्या तुम्ही इथे पाडून घेऊ शकता. आता बघा दुसऱ्या साईडने पण मी अशाच पद्धतीने ह्या चुन्या पाडून घेत आहे. ठीक आहे, तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपण तीन तीन चुन्या पाडून घेतल्याच्या नंतर आपला जो काही मधला भाग आहे तिथे आपण एक इंचावरती मार्क करून घेत आहे. मी तुम्हाला एकदम व्यवस्थित दाखवत आहे. बघा एक एक इंचावरती फोल्ड बाजूच्या बाजूने आणि इकडनं थोडंसं आपल्याला कर्व शेप देऊन घ्यायचा आहे, म्हणजे राऊंड शेप. आणि अशा पद्धतीने आपल्याला याची कटिंग करून घ्यायची आहे. जिथं आपण मार्किंग केलेली आहे तेवढ्या भागाची आपण कटिंग करून घेत आहोत. म्हणजे मधला पार्ट आपण एक इंचाची रुंदी ठेवलेली आहे. आता इकडची फोल्ड घडी एक इंच आहे. आता इथे मी स्टिच करून घेत आहे कारण की इथली आपली स्टिचिंग कट झालेली आहे, त्याच्यामुळे मी इथे पुन्हा एकदा शिवून घेत आहे. ठीक आहे, तर बघा मधला भाग आपला एक इंचाचा राहिलेला आहे. आता इथे मी पायपिंग करण्यासाठी इथे अंदाजे दीड ते दोन इंचाची पट्टी कट करून घेत आहे. वेगळ्या कलरची आहे, तुम्ही सेम कलरची पण घेऊ शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी ही पट्टी कट करून घेतलेली आहे आणि आपल्याला ह्या भागाला पायपिंग करून घ्यायची आहे. तर मी इकडच्या साईडने अगोदर फोल्ड करून घेत आहे. तर चला मैत्रिणींनो आपण अगोदर एका साईडने याला स्टिच करून घेऊया आणि जिकडनं आपण ह्या चुन्या पाडलेल्या आहे त्या भागाला अशा पद्धतीने आपल्याला गोट मारून घ्यायचा आहे. तर बघा जसं आपण ब्लाऊजला गट गोट मारतो सेम त्याच पद्धतीने, आणि तुम्हाला बारीक गोट जरी नाही आला तरी पण जाड तुम्ही पायपिंग करून घेऊ शकता. ठीक आहे, अगदी stepbystep मी तुम्हाला दाखवत आहे. एक्स्ट्राचा जो काही जास्तचा भाग आहे तो आपण कटिंग करून घेऊया, म्हणजे आपली बारीक गोट असा तिथे आपल्याला मारता येईल. एक्स्ट्राचा पार्ट मी कट केला आहे ना, अशा पद्धतीने आतील साईडने फोल्ड करून घ्यायचे आहे. आतली बाजू पण डबल फोल्ड करायची आहे आणि वरतून बरोबर आपल्याला जिथे खाचा आहे म्हणजे जिथून आपण पायपिंग केली त्या खाचेमध्येच आपल्याला अशी स्टिचिंग करून घ्यायची आहे. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्हाला तर पायपिंग जमतच असेल, काहीच अवघड नाही. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी ह्या पूर्ण कापडाला व्यवस्थित अशी गोल्डन कलरच्या कापडाची पायपिंग बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी ह्या पूर्ण कडेकडेने ही जी काही पायपिंग आहे ती करून घेतली आहे दुसऱ्या गोल्डन कलरच्या कापडाची. तुम्हाला हवं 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 असेल तर तुम्ही व्हाईट कलरच्या कापडाची पण पायपिंग करून घेऊ शकता. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचे, हे दोन पार्ट आहे ते अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर बघा असे, आणि जिथपर्यंत आपली ही म्हणजे चुन्या पाडलेल्या आहे तिथपर्यंतच आपल्याला हा कपडा स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, एवढाच भाग आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपण खाली एखादा कपडा घेऊया. तर इथे मी खाली विदाऊट मेजरमेंटचा कपडा घेतलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला ह्याच्यावरती स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, आणि या कडेने आणि या कडेने अशी हे जोडून आपल्याला फक्त जिथपर्यंत आपल्या चुन्या आहे तिथपर्यंतच आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. नंतर एक्स्ट्राचा पार्ट आपण कट करूया. तर मैत्रिणींनो, अशाच पद्धतीने तुम्ही आपल्या देवघरातील जे काही देव असतात वस्त्र त्यांचे पण अशाच पद्धतीने बनवू शकता. बाळकृष्णाचे, पुन्हा रंगनाथ, पुन्हा म्हणजे जे कोणते देव असतील तुम्हाला त्याला वस्त्र बनवायचे असेल त्याला तुम्ही अशाच पद्धतीने छोट छोटे छोटे देव असतात देवघरातील, तर त्याला पण तुम्ही अशा पद्धतीने वस्त्र शिवू शकता. तर बघा मैत्रिणींनो, हा ही जी आतली पट्टी आहे ती एक्स्ट्राची आहे, ती आपण कटिंग करून घेणार आहोत, कारण की आपण ती फक्त ही जोड देण्यासाठीच घेतली होती. तर बघा वरच्या साईडने अशा पद्धतीने आपला धोती भाग आलेला आहे आणि अशा पद्धतीने आपलं हे वस्त्र तयार झालेलं आहे. आता याला आपण नाडी शिवणार आहोत. तर नाडी शिवण्यासाठी मी इथे प्लेन व्हाईट कपडा घेतलेला आहे. तरी मी इथे अगोदर स्टिच करून घेत आहे, मला थोडासा भाग खालीवर वाटत आहे त्यामुळे. ठीक आहे, थोडंफार खालीवर वाटत असेल, एक्स्ट्रा वाटत असेल तर ते तुम्ही सरळ करून घेऊ शकता अशा प्रकारे. ठीक आहे, आणि आता यानंतर मी इथे एक नाडीसाठी एक पट्टी घेतलेली आहे. याचं माप रुंदी साधारण एक आणि वरती दोन लाईन आहे, तुम्ही दीड पण घेऊ शकता. आणि याची लांबी घेतलेली आहे मी साडे अकरा इंच. तर हे तुम्ही माप कमी किंवा जास्त करू शकता. ही आपण नाडी बांधण्यासाठी करत आहोत. ठीक आहे, तर आपल्याला तो अशा पद्धतीने फोल्ड करून अशी ही पट्टी स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर मैत्रिणींनो दोन्ही साईडनी फोल्ड करून आपण ही नाडी तयार करून घेत आहोत. तत्पूर्वी आपण या नाडीचा सेंटर काढून घेत आहोत. तर मी इथे सेंटरला मार्क करून घेत आहे. तुम्ही जे काही घेतलं असेल त्याचा सेंटर आणि हा जो काही आपण धोती पार्ट बनवलेला आहे त्याचा पण सेंटर इथे मॅच करून घ्यायचा आहे. आणि बरोबर मध्यभागी आपल्याला जो काही आपण ड्रेस शिवलेला आहे, वस्त्र शिवलेला आहे ते स्टिच करून घ्यायचं आहे बरोबर मध्यभागी. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपली ही नाडी पण शिवून तयार झालेली आहे. तर तुम्ही बघा दोन्ही पण साईडनी तुम्हाला दाखवते आणि वरच्या साईडनी पण अशा पद्धतीने दिसत आहे. ठीक आहे, तर मैत्रिणींनो ड्रेस कसा घालायचा ते मी तुम्हाला दाखवते. तर बघा अशा पद्धतीने आपण हा ड्रेस घालून घेतलेला आहे. हा एक्स्ट्राचा पार्ट आहे तो आपण बॅक साईडनेच ठेवून देत आहोत. ठीक आहे, आणि ह्या खालच्या साईडने अशी ही आपल्याला धोती वरती घ्यायची आहे. ठीक आहे, आणि या साईडने पण आणि पुढच्या साईडने आपल्याला ही जी काय धोतीची ती गाठ बांधून घ्यायची आहे इथे, आणि बॅक साईडने आपली अशा पद्धतीने दिसणार आहे. तर मी इथे गाठ बांधून घेत आहे.
व्यवस्थित साडी गाठ बांधून घ्यायची. तुम्ही फुल पण बांधू शकता आणि एक्स्ट्राची जी काही नाडी असेल ते आपण मध्ये लोटून देऊया. ठीक आहे. तर बघा फ्रंटच्या पार्टने अशा पद्धतीने दिसणार आहे आपला आणि बॅक साईडने तो अशा पद्धतीने त्याचा लुक आलेला आहे. ठीक आहे, म्हणजे धोती टाईप आपला हा ड्रेस शिवून रेडी झालेला आहे. तर बघा खूप सुंदर अशा ह्या चुन्या पण दिसत आहे आपल्या बॅक साईडने आणि फ्रंट साईडने आपला हा ड्रेस अशा पद्धतीने दिसणार आहे. खूप सुंदर असा मी तुम्हाला ड्रेसची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने खूप सुंदर असा मी तुम्हाला बाळकृष्णाचा ड्रेस कसा स्टिच करायचा ते दाखवलेला आहे आणि आपण हा धोती टाईप बनवलेला आहे. आणि बघा फ्रंट साईडने पण तो अशा पद्धतीने दिसणार आहे. अतिशय सुंदर सावकाश stepbystep मी या पूर्ण ड्रेसची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे.
आणि अशाच प्रकारे तुम्ही देवघरातील देवांचे वस्त्र पण शिवू शकता. जे छोटे छोटे देव असतात त्यांच्यासाठी पण तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने हे वस्त्र शिवू शकता. तर भेटूया न उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि जाता जाता व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या varshafashion चॅनलला सबस्क्राईब करा.